कशा आहात? मस्त मजेत ना? चला तर आज अशा मस्त बेसन पिठाच्या थापून वड्या बनवायच्यात बरं का. आता पितृपक्ष आहे, आपण अशा एरवी पण करू शकतो, खायला खूप छान लागतात, खायला खूप मस्त चालतात. कोथिंबीर, लसूण, जिरी, मिरची सगळं वाटून घ्यायचं. एक वाटी बेसन पीठ घ्यायचं, पाणी न घालताच वाटायचं. एक वाटी बेसन पीठ घेतलं की त्याच्यासाठी 2 वाट्या पाणी घ्यायचं आहे, त्याच वाटीने घ्यायचं मोजून. मेजरमेंट बरोबर असेल तर खूप छान वडी होते खायला आणि खूप झटपट होते, खूप टाईम पण नाही लागत. बेसन पीठ छान पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला गिठोळ्या बिलकुल ठेवायच्या नाही आणि बिलकुल करताना गिठोळ्यासुद्धा होत नाही. साधी सोपी अशी रेसिपी आहे. व्हिडिओ फुल वॉच करा. व्हिडिओ आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कढई ठेवली, तेल तापलं, मोहरी घातली, कढीपत्ता घालायचा, खूप छान लागतो. जे आपण वाटलेलं वाटण आहे बिना पाण्याचं, हिरवी मिरची, लसूण, जिरी, कोथिंबीर तेही छान तेलावर परतून घ्यायचं आपल्याला. इथे बारीकच गॅस ठेवायचा, मसाले करपवायचे नाही, हळद घालायची आणि त्या मिक्सरचं भांडं धुतलेलं आहे तेच पाणी मी इथे घातलेलं आहे आणि छान सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. इथे पाण्यामध्ये बारीक गॅस ठेवायचा, मोठा गॅस बिलकुल ठेवायचा नाही आणि लो टू मिडियम गॅस ठेवायचा इथे. आणि एका हाताने बेसन पीठ हलवायचं आणि एका हाताने ना जे केलेलं बेसन पिठाचं पाणी आहे ते ओतायचं. सगळं एकदम ओतायचं नाही, एकदम ओतलं की सगळ्या गिठोळ्या होतात, त्याच्यामुळं हळूहळू करून ओतायचं आणि एक हात फिरवत राहायचा. छान सगळं मिक्स करायचं. इथं गॅस लो टू मिडियम ठेवायचा, मोठाही करायचा नाही, लहानही ठेवायचं नाही. लगेच बेसन पीठ आपलं इथं घट्ट होतं, 5-10 मिनटंही लागत नाही. बघू शकता पूर्ण पाणी आपलं इथं बेसन पिठाने शोषून घेतलेलं आहे आणि खूप छान होतात. मीठ मी आधीच घातलं होतं, मीठ दाखवायचं विसरले मी. आणि ना इथे आपण तेल घालायचं आहे, थोडंसंच तेल घालायचं, खूप तेलाचा वापर आपल्याला वड्यांना करायचा नाही आहे, खूप तेलही लागत नाही. तेल घातल्याच्या नंतर परत एकदा मिक्स करू शकतो. असं बेसन पण खायला भाकरीबरोबर खूप छान लागतं. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. छान बेसन 5-10 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. सगळं साईडचं वगैरे सगळं काढून घ्यायचं, झाकण ठेवायचं, एक वाफ घ्यायची आपल्याला. 5-10 मिनटांनी गॅसवरचं झाकण काढायचं आणि छान सगळं मिक्स करून घ्यायचं बरं का. आपल्याला इथे लो टू मिडियम गॅसवरच ठेवलेलं आहे मी. आणि इथे ना एका प्लेटला तेल लावून घ्यायचं. आपल्याला बेसन पीठ काढायचं आहे वड्यांसाठी, त्याच्यासाठी छान सगळं प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे आणि जे केलेलं मिश्रण आहे ते ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आपल्याला.
खूप हलक्या हाताने आपल्याला, खूप गरम आहे, हात लावू नका, हाताला थोडंसं तेल लावा आणि मग वड्या थापा किंवा उलथण्याच्या साह्याने पण तुम्ही ना थापू शकता. मी थोडंसं तेल लावलं होतं पण खूप चटके बसत होते हाताला. मग परत मी ना थोडंसं थंड होऊन दिला आणि मग थापल्या वड्या. हातानेच केलं, फुलपात्र वगैरे काहीही घेतलं नाही किंवा उलथणंही घेतलं नाही. छान सगळं थापून घ्यायचं. बघू शकता, 5-10 मिनटं ठेवले की त्याच्यानं आपल्याला इथे ना वड्यांचे काप काढून घ्यायचे. डायमंड शेपमध्ये मी कापले होते, तुम्ही चौकोनीही करू शकता. थोडंसं खोबरं भुरभुरायचं. ओलं खोबरं नव्हतं म्हणून मी वाळलेलंच खोबरं घेतलं. ओलं असेल तरी काहीच हरकत नाही, खूप छान लागतं ओल्या खोबऱ्याने पण. आणि छान आपल्याला ना वड्या पाडून घ्यायच्या. सहज अशा वड्या पडतात, काही खूप हे वागत वेळ लागत नाही. आणि ना अशा डायमंड शेपमध्ये मी वड्या करून घेतल्या. खूप छान झाली होती वडी खायला. आणि फ्रीजमध्ये ठेवली तर ती 2 दिवस नक्कीच राहते, पण तशी राहतच नाही, ती लगेच संपून जातात. बघू शकता, सहज अशा आपल्या वड्या निघलेल्या आहेत. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. पहा किती छान झालेल्या आहेत. गिठोया वगैरे कुठेही होत नाही. सहज अशा आपल्या थापी वड्या म्हणतो आपण ह्याला, त्या होऊन जातात आणि खायला पण एकदम सुंदर लागतात, अप्रतिम लागतात. अशा पद्धतीने तुम्ही पण एकदा नक्की बनवा. व्हिडिओ जरा तरी आवडला तरी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.